डॉक्टर संजय कुटे यांच्या महाविजयाची पताका क्षितिजा पार, महाविजयाच्या महानायकाचा दणदणीत विजय. शहरातून निघाली विजयाची भव्य महारॅली, कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला. अखेर जळगाव जामोद विधानसभेमध्ये पार पडलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत महायुती भाजपाचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांचा सलग पाचव्यांदा दणदणीत विजय झाला. तेवीस तारखेला जळगाव शहरातील नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये सकाळी आठ वाजता मतमोजणीला सुरुवात झाली. तेवीस फेऱ्यांमध्ये पार पडलेल्या मतमोजणीमध्ये दुपार अखेर विजयाचे चित्र स्पष्ट झाले. मतमोजणीच्या पहिल्या फेरीपासूनच डॉक्टर संजय कुटे यांनी आघाडी घेतली. प्रत्येक फेरीमध्ये डॉक्टर संजय कुटे यांना मतांचा लीड मिळत गेला आणि अखेर तेवीसव्या फेरी अंती डॉक्टर संजय कुटे यांचा वीस हजाराच्या अधिक मतांनी दणदणीत विजय झाला. जळगाव जामोद मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे आणि महाविकास आघाडीच्या उमेदवार स्वातीताई वाकेकर यांच्यात थेट लढत पाहावयास मिळाली. डॉक्टर संजय कुटे यांनी या मतदारसंघामध्ये जो विकास केला त्या विकासाला इथल्या मतदारांनी भरभरून प्रतिसाद देत अखेर विजयाची माळ त्यांच्या गळ्यात टाकली. जिगाव प्रकल्पासारख्या महत्त्वाचा विषय असो किंवा एकशे पन्नास गावाची पाणीपुरवठा योजना असो, लाडकी बहीण असो किंवा या मतदारसंघातील कामगार, गोरगरीब, वंचित, कष्टकरी, आदिवासी या सर्व समाजासाठी संजय भाऊंनी जे कार्य केले त्या कामाचं फळ आज झालेल्या निवडणुकीत त्यांना मिळालं. जळगाव जामोद मतदारसंघात जातीचा फॅक्टर हा नेहमी पाहावयास मिळतो, परंतु या निवडणुकीमध्ये मतदारसंघातील सर्व समाजातील मतदार बांधवांनी संजय कुटे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत त्यांना मतदान दिले. या मतदारसंघातील मतदारांनी पक्ष आणि जात बाजूला ठेवत विकासाला साथ देत मतदान केले, त्यामुळे संजय कुटे यांचा विजय सुकर झाला. यावेळी महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजय कुटे यांची जळगाव शहरातून विजयाची भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह मिळाला.